छत्रपती संभाजीराजे यांच्या नावाने पहिलाच साहित्यिक पुरस्कार. छत्रपती संभाजीराजे यांच्या नावाने महाराष्ट्रातील पहिला साहित्यिक पुरस्कार सोहळा रेडगाव येथे संपन्न. महाराष्ट्रातील नामवंत कवी चांदवडचे कवी सागर जाधव व सांगलीचे कवी धनाजी घोरपडे यांना पुरस्कार प्रदान. छत्रपती संभाजीराजे यांच्या नावाने महाराष्ट्रातील पहिला साहित्यिक पुरस्कार साहित्यिक संभाजी महाराज प्रतिष्ठान, नाशिक, महाराष्ट्र व चांदवड तालुक्यातील रेडगाव ग्रामस्थांच्या वतीने छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील दोन नामवंत साहित्यिक कवींना देण्यात आला. छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय साहित्यिक संभाजी पुरस्कारासाठी महाराष्ट्र राज्यातून मागच्या वर्षी प्रकाशित झालेले काव्यसंग्रह मागविण्यात आलेले होते. महाराष्ट्रातील कवींनी यात सहभाग नोंदवला. सदर स्पर्धेचे परीक्षक म्हणून संदीप देशपांडे सरांनी काव्यसंग्रहाचे परीक्षण करून जोपूळ, तालुका चांदवड येथील कवी सागर जाधव यांच्या माती मागते पेनकिलर या काव्यसंग्रहाला तसेच सांगलीचे कवी धनाजी घोरपडे यांच्या जामिनावर सुटलेला काळा घोडा या काव्यसंग्रहाला जाहीर झाला. या दोन्हीही सागर जाधव व धनाजी घोरपडे यांचा यथोचित सन्मान करून यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सदरचा कार्यक्रम चांदवड तालुक्यातील आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांचे शुभहस्ते व लोककवी प्रशांतदादा मोरे, संगीतकार, कवी व गायक यांच्या प्रमुख उपस्थितीत व चांदवडचे कवी प्राध्यापक विष्णू थोरे यांच्या अध्यक्षतेखाली व समीक्षक संदीप देशपांडे सर, प्रसिद्ध कवी व पत्रकार या त्याचप्रमाणे दिनेश वसंतराव नाईक, पत्रकार व आयोजक, साहित्य भारती अमळनेर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. सदरच्या कार्यक्रमास गणेश निंबाळकर, अनिल काळे, नितीन गांगुर्डे, पत्रकार सुनील काळे व पत्रकार विक्रम काळे यांचेसह चांदवड व निफाड तालुक्यातील साहित्यिक प्रेमी, त्याचप्रमाणे गावातील तरुण वर्ग, माता भगिनी, पुरुष मंडळी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरस्कार वितरण कार्यक्रम झाल्यानंतर लोककवी प्रशांत दादा मोरे यांनी आपल्या आवाजात कविता सादर करून सर्व प्रेक्षकांची मने जिंकली. सदरचा पुरस्कार हा महाराष्ट्र स्तरावर देण्यात यावा अशी प्रत्येक वक्त्यांनी आपल्या भाषणातून सरकारकडे विनंती केली आहे. आज इवलेसे रोपटे लावले आहे, त्याचे वृक्षात रूपांतर होईलच. शासन निश्चितच हा पुरस्कार महाराष्ट्रासाठी करेल असा आशावाद कार्यक्रमाचे संयोजक व आयोजक अभिषेक गांगुर्डे या युवकाने आपल्या मनोगतात बोलून दाखवला. सर्वच वक्त्यांनी महाराष्ट्रातील प्रथम छत्रपती संभाजीराजे यांच्या नावाने दिला जाणाऱ्या पुरस्काराचे व स्तुत्य उपक्रमाचे आयोजक रेडगावसारख्या छोट्या गावात अभिषेक गांगुर्डे यांनी केले यांचे कौतुक करण्यात आले व पुढील पुरस्कार निश्चितच जास्तीत जास्त साहित्यिक कवींना देण्यात मानस यावेळी करण्यात आला.
संभाजी राजावर त्याची कविता तुमच्या पुढे ठेवतो. कितीक राजे, कितीक शाया, कितीक राजे कितीक शाया, किती होते गाजी. कितीक राजे कितीक शाया, किती होते गाजी. एकच राजा मरण जिंकला, शिवपुत्र संभाजी. एकच राजा मरण जिंकला, शिवपुत्र संभाजी, शिवपुत्र संभाजी. या छाव्याच्या डरकाळीला सर्व शत्रू भालेले. या छाव्याच्या डरकाळीला सर्व शत्रू भालेले. किती लांडगे एका वेळी चाल करून आलेले. किती लांडगे एका वेळी चाल करून आलेले. महाधुरंधर महाधुरंधर मोडून काढी गनिमांची दगाबाजी. एकच राजा मरण जिंकला, एकच राजा मरण जिंकला, शिवपुत्र संभाजी. एकच राजा मरण जिंकला, शिवपुत्र संभाजी. दंडबळाने तोडून धरली अस्माने संकटे नवी. बंडबळाने तोडून धरली अस्माने संकटे नवी. तो भाषांचा ज्ञानी होता, तो भाषांचा ज्ञानी होता, हळव्या मनाचा कवी. तो भाषांचा ज्ञानी होता, हळव्या मनाचा कवी. मृत्यूवर ही लिहून गेला निडर कविता ताजी. मृत्यूवर ही लिहून गेला निडर कविता ताजी. एकच राजा मरण जिंकला, शिवपुत्र संभाजी. शेवटचा कडवा असा आहे. औरंग्याही जिंकून शकला स्वाभिमान शंभूचा. औरंग्याही जिंकून शकला स्वाभिमान शंभूचा. दख्खन भूमीत दफन झाला, फुगा फुटला गर्वाचा. दख्खन भूमीत मरण पावला, फुगा फुटला गर्वाचा. कबर तयाची एक निशाणी, कबर तयाची एक निशाणी, मराठ्यांच्या विजयाची. एकच राजा मरण जिंकला, शिवपुत्र संभाजी.
आजच्या कार्य
तुझा जलम झाल्यावर तुझा सुखावला बाप ग, तुझा जलम झाल्यावर तुझा सुखावला बाप ग, अन तुला सासरी धाडून केलं गाय इकल्याच पाप ग. तुझ्या वाढत्या वयानं आली संसाराला राया, घरादारात नांदली पोरी पैंजणांची माया, पैंजणांच्या नादा पायी की तेडावले साप ग, अन तुला सासरी धाडून केलं गाय इकल्याच पाप ग. घरात भावाचं आणि बहिणीचं नेहमी भांडण होतं. तुझ्या लाडक्या भावाचं खोट वैर संपल, त्याच्या बोडक्या हाताला दे राखीच शिंपल, दूध होतू गेल्यावर त्याची धरू नये वाप ग, अन तुला सासरी धाडून केलं गाय इकल्याच पाप ग. कर्ज घेऊन डोईव बाण इकल इमान, आसू पोटात ठेवून केलं सार मान पान, कड्या खांद्यावर वाढली तूच त्याची खडी खाप ग, अन तुला सासरी धाडून केलं गाय इकल्याच पाप ग. अशी कशी ताटा तोट डोळ्यातून वाहे पूर, तुला निरोप देताना लेकी फाटला वर, राजा दशरथावानी आता भोगायचा शाप ग, अन तुला सासरी धाडून केलं गाय इकल्याच पाप ग. पण मधल्या काळात काय झालं, हुंड्यासाठी खूप सुना जाळल्या गेल्या, मुली जाळल्या गेल्या. मी लहान असताना या सगळ्या इलाक्यामध्ये अशा खूप बातम्या माझ्या कानावर यायच्या आणि मला घाबरल्यासारखं व्हायचं, भीती वाटायची, भयानक सगळं होतं. पण आमचे सुरेश शिंदे फार सुंदर सांगतात की जाऊ देऊ नको पोरी आवलाबाहेर जाळ, जाऊ देऊ नको पोरी आवलाबाहेर जाळ, इथे हळद कुंकू लावू नये तुळशीवरती येतो आळ. म्हणून जाताना आई मुलीला सांगते, तुझ्या जीवाला सांभाळ कर संसार निकीन तुझ्या.
साहित्यिक संभाजी पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. याच्या संदर्भात आपण प्रमुख पाहुणे म्हणून होतात, काय सांगाल?
खरं तर एका छोट्या गावामध्ये तरुण लेकरांकडून इतकी सुंदर पद्धतीची एक गोष्ट येते, प्रतिक्रिया येते आणि ती फार मोठी आहे. छत्रपती संभाजी राजांच्या स्मरणार्थ पुरस्कार द्यावा आणि साहित्यिक म्हणून आजपर्यंत हे ठळक कुठेही महाराष्ट्रात झालं नव्हतं. हे ठळक झाला आज आणि राज्यस्तरीय पुरस्कार दिले गेले. खूप वेगवेगळ्या पद्धतीचे पुस्तक आले होते, त्याची निवड करून दोन जे महाराष्ट्रामध्ये खूप सुंदर लिहित आहेत त्या लेकरांचा इथे सन्मान करण्यात आला आहे आणि संभाजी राजांच्या साहित्यिक कर्तृत्वाला खऱ्या अर्थाने सलामी आहे आणि ती सलामी अख्ख्या गावकऱ्यांनी दिली आहे, गावाने दिलेली आहे. मी काळीजभर शुभेच्छा देतो आणि सगळ्या लेकरांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद. आपण आज या ठिकाणी साहित्यिक संभाजी पुरस्काराचं वितरण केलं, याच्या संदर्भात काय सांगाल?
साहित्यिक संभाजी नावाच्या पुरस्काराची कल्पना तशी 2018पासून डोक्यात होती, ती आज पूर्ण होते या गोष्टीचा आनंद. दुसरी गोष्ट अशी की साहित्यिक संभाजी पुरस्कार हा फक्त एक पुरस्कार नाही आहे, तर ही एक चळवळ आहे. दुसरी गोष्ट अशी की आत्ता आत्ताचे जे लोक ज्यांना आपण ऐकलं, ज्यांना आपण वाचलं, जे आपल्या डोळ्यादेखत मोठे झाले, त्यांच्या नावाने महाराष्ट्र शासन पुरस्कार देतो. 350 वर्षापूर्वी माझ्या राजाने 4 ग्रंथ लिहिले, बुधभूषण, नक्षिका, नायिका भेद आणि सातसप्तक. या ग्रंथांची दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी यासाठी ही चळवळ सुरू केली आहे. आणि ते त्यावेळेस लिहिले ज्यावेळेस शिक्षण हे खूप दुर्मिळ होतं, त्यावेळेस त्यांनी ते 4 ग्रंथ लिहिले. त्यांची दखल महाराष्ट्र शासनाने घ्यावी, ते लोकांपुढे आणावे आणि साहित्यिक संभाजी नावाचा पुरस्कार आज आम्ही आमच्या गावातून केला, माझ्या सहकाऱ्यांनी केला, रेडगावकरांनी केला. हा फक्त माझा विचार होता, त्याला कृतीत रेडगावकरांनी आणलं. हा पुरस्कार महाराष्ट्र शासनाने जाहीर करावा शासन राज्यस्तरावर, अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज चांदवड तालुक्यातील रेडगाव या गावामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने साहित्यिक संभाजी महाराज या नावाने पुरस्कार दिला गेला, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. कारण छत्रपती संभाजी महाराज एक लढवय्या म्हणून या महाराष्ट्राला माहीत होते, साहित्यिक म्हणूनही माहीत होते, पण खऱ्या अर्थानं त्यांचा जो सन्मान होता साहित्यिक म्हणून तो या गावाने आज केलेला आहे. नुसता गावाने नाही तर या गावातील तरुणांनी केलेला आहे. आणि ज्या अंगाने बुधभूषणसारखा एवढा मोठा ग्रंथ संभाजी महाराजांनी लिहिला, अनेक भाषा संभाजी महाराजांना येत होत्या, साहित्यिक भाषेचं प्रगल्भता त्यांच्याकडे होती, ज्ञान होतं आणि असं साहित्यिकाला इथला साहित्यिक विसरलेला होता. इथल्या तरुणांनी संभाजी महाराजांसारख्या एका साहित्यिकाला पुन्हा नव्यानं जगाच्या समोर आणलेला आहे. मी म्हणेल हा एका महाराष्ट्राचा गौरव आहे. एका गावाने, एका गावातल्या तरुणांनी ही दखल घेतलेली आहे. उद्या महाराष्ट्राने भविष्यात ही दखल घेतली पाहिजे आणि सरकारने संभाजी महाराजांच्या नावाने एखादा चांगला पुरस्कार साहित्यिकांना दिला पाहिजे आणि साहित्यिक म्हणून संभाजी महाराजांचं नाव अजरामर केलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.